लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांची जयंती आज संपूर्ण महाराष्ट्रभरातच मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. नाशिकमध्ये शिवजयंतीच्या पूर्वसंध्येपासूनच शिवप्रेमींमध्ये मोठा उत्साह संचारलेला असून प्रीतम चांगले फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं नाशिकच्या मुख्य रस्त्यावरून आज भव्य दुचाकी रॅली काढण्यात आली. शिवरायांच्या जय जयकाराच्या घोषणा, दुचाकीवर भगवे झेंडे असे दृश्य आज नाशिक शहरातील प्रमुख रस्त्यांवर पाहायला मिळाले. नाशिक शहरातील प्रमुख रस्ता असलेल्या कॉलेज रोड येथील भोसला मिलिटरी स्कूल या ठिकाणून या रॅलीला सुरुवात झाली. त्यानंतर ही रॅली कॉलेज रोड मार्गे Gangapur road, Canada corner, Rajiv Gandhi Bhavan या मार्गावरून मार्गस्थ झाली. त्यानंतर पुन्हा कॉलेज रोड येथे या रॅलीची सांगता झाली. दरम्यान प्रीतम चांगले फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष प्रीतम चांगले यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज इथे कॉलेज रोड इथे आम्ही ओम बजरंग ग्रुप काय तसेच जय बजरंग ग्रुप आणि प्रीतम चांगले फाउंडेशनतर्फे आम्ही हा जन्मोत्सव सोहळा साजरी करत आहोत. काय आलेल्या सर्व शिवभक्तांकडून सगळ्या शिवभक्तांना माझ्याकडून शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही केलेल्या आज या सगळ्या हिंदू प्रसाराचा काय सर्वांना आम्हाला इच्छा आहे की सर्वांनी हिंदू जागृत व्हावा. काय जय शिवाजी. आणि आम्ही इथून डेरिडॉनपासून आर के कॉलेज रोडपासून Bhosla middle school, Gangapur road, Canada corner इथपासून आम्ही जय हिंदू जागृतीसाठी एक शिवजयंतीसाठी एक रॅली आयोजित केली आहे. तरी सर्व भाविकांनी त्यात सामील व्हावे. जय शिवाजी, जय भवन, जय.
आज शिवजयंतीच्या निमित्तानं काढण्यात आलेल्या या रॅलीमध्ये सनी येवलेकर, केतन मकासरे, गजानन निकाळजे, संजय उन्हाळे, ऐश्वर्य देसले, चंदू जाधव, अनिकेश नेवाळे आदी पदाधिकाऱ्यांसह अनेक शिवभक्त मोठ्या संख्येनं सहभागी झालेले होते. संजय परमार, nashik news, Nashik.